ज्यावेळेस तुझ्या नजरेला सरळ टिपा दिसतात त्यावेळेस आपण कबूल केलं की तुला सरळ टीप मारता येते.
येते. हं.
ठीक आहे. हा डिस्टन्स जो आहे हे आपलं एक सेंटीमीटरचा शिलाईचा मार्जिन आहे.
हं.
आपण सरळ ह्या पेपरवरच का मारतो?
हं.
कारण एवढं आपलं मार्जिन शिलाई मार्जिन असतं ज्या प्रत्येक टिपामधलं.
हं.
आता हे तुला सरळ टिपा मारता आल्या, बरोबर?
हो.
आता ह्याच्यावर मी राऊंड करून घेतले तर एक चार पाच राऊंड करून घेतले तर, ठीक आहे.
हो. हं. हं.
आता एक कुठलाही राऊंड पकडायचा. आता तुला सरळ टिप येते की नाही, बरोबर?
हो.
आता कुठलाही एक राऊंड पकडायचा, तुला सरळ टिप येते ना, मग सरळ जिथपर्यंत जाईन तिथपर्यंत आपलं मारायचं.
ते गोल. हा. हा. हो. हो.
ठीक आहे.
कळालं.
आता मी गोल मारतीये पण मी काय करते, सरळ टिप कंटिन्यू करते, बरोबर?
हं. हो. हं.
काय करतेय?
गोल मारलं.
सरळ टिप कंटिन्यू करतेय. मी गोल मारणार आहे का? फक्त गोल दिसतोय तो, पण मारताना मी काय करते, सरळ मारतीये.
हा. हो.
मी वाकडी मारते का? गोल फिरवतीये का? आता पण ज्यावेळेस आपण पूर्णपणे मारतो त्यावेळेस त्याचा टोटली शेप गोल येणार असतो.
हा.
कसा येणार असतो?
गोल.
गोल येणार असतो. हे बघू शकते तो.
हो.
काय केले मी? सरळ टिप मारली, गोल शेप आहे पण टिप सरळ मारली, बरोबर?
गोल. हो. हं.
आता तू दाखवतीस मला मारून.
हो.
एक कुठलाही गोल पकडायचा आणि त्याच्यावर डिपेंड करायचं.
चालेल. हो.
मार.
हं.
सरळ टिप आहे, सरळ गोल मारतोय आपण, असा हिशोब पकडायचा नाही.
हं.
आपल्याला फक्त लाईनवर टिप मारायची, ते गोल असो व सरळ असो.
हा.
मध्ये जेव्हा पेपर टाकणार तेव्हा दाब उचलून पेपर मध्ये टाकायचा असतो. तर काल आपण सरळ टिपा शिकलो मारायला, बरोबर?
हो.
तुला मशीन ही चालवायला येत नव्हती. आज कॉन्फिडन्स आहे का तुला की बाबा मी सरळ टिप मारू शकते? बाळा काय झालं, जाते ना पुढं?
हो. हो.
एकदम सावकाश मार, कारण तो गोल आहे.
हं.
सरळ टिप मारायची आपल्याला, वाकडी मारायची नाही.
नाही.
गोल आहे असं बिलकुल गृहीत धरायचं नाही, आपल्याला फक्त सरळ जायचंय.
हा.
कसं जायचंय बघ, तो गोलवा गृहीत धरतीये काय?
सरळ गोलवरच घेते, पण ते वाकडं तिकडं पण चाललंय.
हा, गोलवा गोलवा गृहीत धरलास तर तुझी सरळ टीप जाणार नाही.
नाही.
मी धरला का गोलवा गृहीत?
नाही.
तो गोल आहे असं पकडून डोक्यात विचार पण करू नको तू.
हा.
इथे घे,
हा.
ठीक आहे, सोड. ओके.
हा, इथून आलं इथपर्यंत सरळ, बाकी गेलं.
हम्म. आता ज्या वेळेस पुढे मारणार आहेस त्यावेळेस तुला कंटिन्यू हा गोल पकडायचा आहे, बरोबर?
हा. हो.
पण तू गोल आहे असं गृहीत धरूच नको बिलकुल.
हम्म.
तुला फक्त आणि फक्त सरळ टीप मारायची. कशी मारायची?
सरळ.
सरळ. हा, मग सरळच टीप मारायची.
चालेल.
तू सरळ टिप मारली की तो गोल आपोआप तयार होणार आहे, त्याला बघायचीही गरज नाही.
नाही. हो.
सावकाश मार, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म.
आणि जर पूर्ण नसेल मारता येत, जेवढी तुला मारता येईल तेवढीच मार.
हो.
ज्या दिवशी तू ठरवशील की मला सरळ टिप मारता येते त्या दिवशी तुला गोल मारायला कसलंच जड जाणार नाही.
हम्म. हो.
ओके, पेपर ओढायचा नसतो, पेपर ओढला तर फाटतो.
हो.
हे बघ, जे मी दाखवलं, सुईवर घे, पलीकडे चाक फिरवून आली वर, आता टाक खाली, टाक सुई खाली आधी, आता दाब खाली टाक.
हम्म. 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 हो. हम्म. हम्म.
ठीक आहे. तू जर ठरवलंस मनाशी की मी सरळ टिप मारते तर सरळ टिप आपोआप येते.
हम्म.
पण तू मनाशी ठरवलंस की मी गोल मारणार आहे, बाळा उलटी मशीन फिरतीये,
हम्म. उलटी चालेल. हा.
जोपर्यंत तुला मशीन उलटी फिरते तोपर्यंत आपल्याला कॉन्सन्ट्रेट टिपावरच करणं गरजेचं आहे.
आहे.
जर आपण कापड घेतलं आणि उद्या गो उलटी मशीन फिरली तर कापड खराब होईल.
हम्म कापड खराब होत. हो.
ठीक आहे,
हम्म.
मार, उलटी फिरतीये, पुढे घे, हा पुढे घे.
हे असं आहे का? असं ना? असंच ना?
ओके, आता तुला कळालं का तरी तो गोल झालेला?
हा. कळालं. हो हो.
सरळच टीप मारली पण गोल झालेला कळालं का? पण तो कंटिन्यू गोल झालाय.
हा.
ठीक आहे,
पण मारलं ना गोल बरोबर.
एकदम परफेक्ट आला.
हम्म.
जर असा परफेक्ट गोल मारला तर कशाचीच बघायची गरज नाही तुला, टीप सरळ आली का.
हो.
तू सरळ टीप कंटिन्यू केली तर गोल कसलाच बघायची गरज नाही, कुठलाही शेप असू दे.
हा.
जर आपली टीप सरळ असेल तर आपल्याला कुठला शेप बघायची गरज लागत नाही, आपोआप शेप तयार होतो व्यवस्थित.
हा. हो.
भागामध्ये कालचा दिवस आपला पहिला होता, मशीन कशी चालवायची ते शिकलो, सरळ टिपा कशा मारायच्या ते शिकलो. आता आपण कापडावर सरळ टिपा यावेत म्हणून टोटली एक एक सेंटीमीटरची मार्किंग करून घेतोय. ही मार्किंग जी आहे ही याच्यासाठी की आपल्याला कंटिन्यू जो ब्लाऊज शिवायचा आहे तो ब्लाऊज आपल्याला पूर्ण एक सेंटीमीटर मध्ये मार्किंग आहे आपलं, जे मार्जिन सोडणार आहे शिवण्यासाठी ते पूर्ण एक एक सेंटीमीटरचं आहे. त्याच्यामुळे हे एक सेंटीमीटरची मी तुम्हाला लाईन मारायची सांगतेय.
ते अशा प्रकारे आपण लाईन मारून घेतोय. याच्यावर पूर्णपणे तुम्हाला दोरा लावायचा आहे आणि दोऱ्याने टिप्पा मारायचा. काल आपण मोकळी मशीन चालवून टिप्पा मारलेला आहे, बरोबर? तर अशा वेळेस बॉबिन आहे आपली ही, हे केस आहे, हे दोरा कसा लावायचा, आतमध्ये टाकली, इथे खाच आहे, दिसतीये का?
हम्म. हम्म. हो.
ह्या खाचेतून अलगद ताणायचा हा दोरा, सोडून द्यायचा. सोडला.
हम्म.
आता इथे या साईडला इथे आतमध्ये खिळ्यासारखी बाजू आहे, त्या खिळ्याच्या बाजूत असं डब्बी ठेवायची आणि फक्त हलक्या हाताने प्रेस करायची. प्रेस केली डब्बीचा आवाज येतो, तर डब्बीचा आवाज आला की ती लागली असा हिशोब असतो. ठीक आहे, ओके. आता आपल्याला वरचा दोरा लावायचा. तर वरचा दोरा इथे एक खाच आहे, दिसती तुला? इकडे बघ, इकडे इकडे इकडच्या साईडने ये, ह्या साईडने ये.
हा.
ही खाच दिसती तुला? इथून ओवलाय मी, या खाचेतून वळून पूर्णपणे चाकातून प्रेस केलाय, बरोबर?
हो. हो. हम्म.
या दांडीच्या आतून आला दोरा, बरोबर?
हम्म. हो.
त्याला घोडा म्हणतात. काय म्हणतात?
घोडा.
घोडा. ह्या घोड्यातून पूर्ण दोरा ओवून इथून खाली ओवायचा.
आत बाहेर कर.
हा पॉइंट प्रत्येक मशीनला असतोच असं नसतं, काही काही मशीनला नसतोही.
हम्म.
आता ही सुई आपल्याला एक साइडने ओवायची, ओवली, ही झाली आपली सुई.
हम्म. हम्म.
आता आपल्याला सिंगल कापडावर जर आपण टिप मारली तर परफेक्ट येत नाही, आपल्याला डबल कापडावर टिप मारायची.
हम्म.
बघू शकते,
हम्म.
ज्या वेळेस मला डबल कापडावर टिप मारायची त्यावेळेस मी काय केलंय, पाठीमागचं हे ओढून घेतले.
हम्म.
ओके, पाठीमागचे ओढून घेतले, दोरा ओवून घेतलेला आहे मी. दोरा अडकल्यामुळे मी परत काढला कारण खराब टिप येते.
हम्म.
हे बघ, सोड कापड.
हम्म.
काय केलं मी, काल जे मशीन आपण पुढे चालवतो त्या प्रकारे मशीन.
हो.
जर तुम्हाला मोठी टीप हवी असेल तर हे वर करायचं, तुम्ही तीन चार वर करू शकता.
हम्म. बर.
लहान हवी असेल तर झिरो कडे करायचं.
हम्म.
आणि अपोजिटला जर खाली केलं तुम्ही तर हे कापड मागे जातं, तर त्याच्यासाठी कधीही झिरोच्या वरती ठेवलं पाहिजे.
हम्म. बर.
आणि हा कापड दोन्ही एकावर एकच पाहिजे.
हम्म.
अशा प्रकारे तुम्हाला टीप मारायची.
हम्म.
आली सरळ टीप.
हो.
पूर्ण एक सेंटीमीटरची टीप पाहिजे मला.
ठीक आहे.
एक सेंटीमीटरची टीप मारली तर आपल्याला मार्जिन बघायची गरज लागत नाही.
हो. नाही. हो.
जेव्हा तू मशीन ही करतेय तेव्हा कापड ठेवायचं.
हं, हं, हं. ठीक आहे.
कापड ठेवल्या सुई खाली टाकली की दोरा आपोआप येतो
येतो का? बरं.
आणि काढायचं म्हणलं तरी येतो आधी.
येतो का? हां.
मशीनचं हे पुढं वड चाक
हां.
हार्ड जाते का मशीन? जड जाते का?
नाही. नाही.
लागली का हळूहळू सवय?
हां.
येते का सरळ टीप?
हां, आता येते ना. ते एका हाताने केलं ना लगेच बरोबर येते. दुसरा हात आला ना मग ते
दुसराही हात लावायला शिकायचंय आपल्याला.
चुकतं थोडंसं.
कसं शिकायचं ते सांगेल ना मी, मी आहे ना.
हं. बघा आता. इथनं तर आलं.
असे सरळ टिप मारता आली पाहिजे एक सेंटीमीटरची.
हं.
हे जर आलं ना फिनिशिंग बघायची गरज लागत नाही, पण हे कंटिन्यू तुम्हाला करावंच लागतं.
हं. हं. लागते.
हे जर तुम्ही इथंच कंटाळा केला तर पुढं कसंच जाणार नाही तुम्ही.
हं.
मारा आता ह्यात मारतीयेस, ह्या मार्किंग करून मारतीयेस, पुढच्या ज्या मारायच्यात बिना मार्किंगच्या मारायच्यात, पण एकच सेंटीमीटरच्या आल्या पाहिजेत.
हं. हां. मार्किंगच्या. हो. <chuckles> हो.
प्रत्येक वेळेस काढायचं कशाला बेटा दोरा?
निघत नाही का?
कशाला काढायचं पण प्रत्येक वेळेस दोरा? गरजच नाही लागत,
नाही काढायचं का? बरं ठीक आहे. मला वाटलं प्रत्येक वेळेस काढायचं काय की.
काढायची गरजच लागत नाही. फक्त उचलून सुई खाली टाकायची.
हो.
हम्म पुढची थोडी पुढं घ्यायची म्हणजे अनकम्फर्टेबल होत नाही.
हं.
अशा प्रकारे जर तुम्ही प्रॅक्टिस जर केली ना, जेवढं मी दाखवते तेवढी, बाकीचं काहीच करायची गरज नाही माहिती.
हं. हो.
हा दोरा तुटलाय.
हं. खालचा का?
हा
डबल शिलाई लागतेच का?
शक डबल शिलाईशिवाय कसं येणार?
डबलच लागते का? सिंगल नाही का?
हा खाली बॉबिन लागते, वर बॉबिन दोरा लागतो, त्याच्याशिवाय शिलाई येणार कशी?
दोरा लागतो. ठीक आहे.
सरळ टीप खूप महत्वाची आहे.
हं, बघा तरी पण चुकतीच.
आलात का? मशीन पण चालवायला येत नव्हते तुला.
हां. हो.
सरळ टिपा पण मारून झाल्या. आता तुला आता बिना मार्किंग करता सरळ टिपा येत आहेत.
हो. आता गोल.
आता आपल्याला गोल टिपा मारायच्यात.
हो.
कशासाठी? कारण शेप गोल असतो बऱ्याच जागेवर, पण आपण गोल मारताना सरळ टीप मारतो हे गृहीत धरून नच टीप मारायची.
हां. हां.
ती गोल आलेली ही कळत नाही. आता तुला दाखवते मी त्याप्रमाणे.
हं.
आता काल तू काय केलं तर पेपरवर मारली होती, सेम प्रोसिजरमध्ये कपड्यावर मारायची गोल मारा.
हो. आता गोल मग. हो.
आधी हे कापड परफेक्ट व्यवस्थित एका खाली एक आहे का बघायचं आणि मग मारायची. हम्म तसं नको करू, नको करू, तुला फुगा येईल तसा.
हं, जसं आहे तसंच ठीक आहे.
जसं आहे तसंच घे, कारण ऑलरेडी तुझ्याकडून पहिलं मारताना थोडं सरकलंय, त्यामुळे ते तिरकं झालंय.
सरकलं.
आधी बाहेरचे टिप मारायचे, जेवढी वळल तेवढीच वळवायची, जबरदस्तीने वळवायची नाही.
तेवढं. नाही. हं.
पुढची पुढं घे पूर्ण, जेवढी वळल तेवढीच वळवायची.
हो.
थांब, हे जे चाक आहे इथं धरून असं वडलंस तरी चालेल.
हं. असं का?
हं.
असं होतच नाही. असंच होतंय.
तुझ्या हिशोबाने
हं.
एकदम सावकाश मार, जोपर्यंत तुला कल त्रास होतोय तोपर्यंत.
हं.
जेवढी वळण तेवढीच वळवायची, जबरदस्तीने बिलकुल नाही वळवायची.
हो.
त्याच्यावरच दोन तीन टिपा मार एकावर एक, चालून दे तसेच.
ठीक.
हे पाया पक्का झाला मशीन चालवायचा की पुढं काहीच प्रॉब्लेम येत नाही.
थांबू का?
थांबू शकते लय कंटाळले असले तर.
नाही नाही, ते वाकडं तिकडं झालं.
आहे त्या लाईनवरच मारायचे कंटिन्यू, जेवढे तुला वाटतंय ना आपल्याला हात नाही बसत आहे तोपर्यंत मारायचे.
हं, हं. हं.
आता एवढा कटाकटी दोरा कापल्या परत सुई ओवायला लागणार का नाही?
नाही, मी काट निघतो ना ते बरोबर. काढते मी त्याला. व्यवस्थित खालचा दोरा अडकलाय वाटतं. कसं होत आहे?
वड बाहेर.
असं?
हम्म वड आला का?
हो. डबल मारलं ना मग गेलं थोडं इकडं तिकडं. पहिली आली बराबर.
त्याच्यावरच शिकायचं. मोठ्या गेअरवर शिकली की आतला घेर मारायला जड जात नाही.
हां.
ठीक आहे.
ठीक आहे. मग आता आतमधली मारू का?
आता तुला कॉन्फिडन्स आला का मला मशीन येऊ शकते?
हो.
येऊ शकते ना?
हं.
ओके, चला आवरा, मारा त्याला टिपा.
ठीक आहे. हं.
हे जर गोल तू कंटिन्यू मारलंस ना, परफेक्ट आलं ना, बाकीची शिलाई मा जे फिनिशिंग आहे ब्लाऊजची ती बघायची कसलीच गरज लागत नाही, एवढी सुंदर फिनिशिंग आलेली असते.
हं. हं. ठीक.